solapur महापालिकेतील सत्ता स्थापन प्रक्रियेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राजकीय दूरदृष्टी, पक्षशिस्त आणि सामाजिक समतोल यांचा अचूक मेळ साधत भाजपातील गटतटांना प्रभावीपणे शह दिला आहे. महापालिकेच्या तीनही महत्त्वाच्या पदावर सर्व समाजांना न्याय देणाऱ्या निवडी करत गोरे यांनी सोलापूरच्या राजकारणात आपली पकड अधिक मजबूत केली आहे. महापौरपदी पद्मशाली समाजाचे विनायक कोंड्याल, सभागृह नेतेपदी धनगर समाजाचे नरेंद्र काळे आणि उपमहापौरपदी मराठा समाजाच्या ज्ञानेश्वरी देवकर यांची निवड करून समाज घटकांचा समतोल राखण्यात आला आहे. या निवडी करताना देशमुख आणि कोठे या दोन्ही गटांमध्ये समन्वय ठेवत कोणताही गट नाराज होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली. एकशे दोन पैकी सत्याऐंशी जागांवर भाजपने मिळवलेल्या ऐतिहासिक विजयामुळे पदवाटपासाठी प्रचंड लॉबिंग सुरू होते. मात्र प्रथम गटनेतेपदी नरेंद्र काळे यांची निवड करून पालकमंत्री गोरे यांनी राजकीय मास्टर स्ट्रोक मारलाय. त्यानंतर महापौर आणि उपमहापौर निवडींनीही पक्षातील अंतर्गत वादांवर पूर्णविराम लागलाय. मराठा, धनगर, पद्मशाली समाजाला प्रतिनिधित्व देतानाच आगामी काळात लिंगायत समाजाला संधी देण्यासाठी स्थायी समिती सभापती, स्वीकृत नगरसेवक यासारखे पर्याय खुले ठेवण्यात आले आहेत. पुढील सर्व निवडीही सर्वसम पुढील सर्व निवडीही सर्वसमावेशक असतील असे संकेत मिळत आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या समन्वयाने घेतलेले निर्णय, प्रथम पक्ष नंतर व्यक्ती ही भूमिका आणि निष्ठावंतांसह नव्यांना संधी देण्याची हातोटी यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भाजपातील अंतर्गत कलह संपुष्टात आणत solapur महानगरपालिकेवर पक्षाची भक्कम पकड प्रस्थापित केली आहे.